अहिल्यानगर जिल्ह्यात पहिल्यांदाच राहाता तालुक्यातील लोणी येथे म्हशींचा स्वतंत्र बाजार. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील लोणी खुर्द येथे मंगळवार 25 मार्च 2025 पासून म्हशींचा बाजार सुरू करण्यात आला आहे. राहाता तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार आवारात हा बाजार भरवला जाणार असून याबाबतची माहिती अशी की बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आणि उपसभापती अण्णासाहेब कडू यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रसंगी बाजार समितीचे सचिव सुभाष मोटे आणि संचालक मंडळातील सदस्य उपस्थित होते. हा बाजार शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या मागणीला प्रतिसाद म्हणून सुरू करण्यात येत असून यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. लोणी खुर्द येथील गायींचा बाजार आधीपासूनच महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये प्रसिद्ध आहे आणि तेथे मोठ्या प्रमाणात व्यवहार होतात. या बाजाराच्या यशस्वीतेचा विचार करूनच व्यापारी आणि शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे लोणी खुर्द येथे म्हशींचा बाजार सुरू करण्याची मागणी केली होती. ही मागणी बाजार समितीने राज्याचे जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासमोर मांडली. दोन्ही नेत्यांनी शेतकरी आणि व्यापाऱ्यांची गरज ओळखून या प्रस्तावाला तातडीने मान्यता दिली आणि म्हशींचा बाजार सुरू करण्याचे निर्देश दिले. या निर्देशाचे पालन करत बाजार समितीने त्वरित तयारी सुरू केली. लोणी खुर्द येथील गायींच्या बाजाराच्या आवारातच एका भागात म्हशींचा बाजार भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. या बाजारासाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बाजार आवारात हायमॅक लाईट्स, जनरेटर सुविधा, CCTV यंत्रणा, उत्तम हॉटेल सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि अंतर्गत रस्त्यांची सुविधा करण्यात आली आहे. या सुविधांमुळे व्यापारी आणि शेतकऱ्यांना व्यवहार करण्यासाठी अनुकूल वातावरण मिळेल, असा विश्वास सभापती गोंदकर यांनी व्यक्त केला. हा नवा बाजार स्थानिक शेतकऱ्यांना आपल्या म्हशींची खरेदी विक्री करण्यासाठी एक विश्वासार्ह व्यासपीठ प्रदान करेल. तसेच गायींच्या बाजाराप्रमाणेच याही बाजारात मोठ्या प्रमाणात उलाढाल होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राहाता तालुक्यातील आर्थिक घडामोडींना गती मिळेल. बाजार समितीच्या या पुढाकाराने लोणी खुर्द येथे पशुधनाच्या खरेदी विक्रीचे प्रमुख केंद्र म्हणून आणखी प्रसिद्ध होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या म्हशींच्या बाजारामुळे शेतकरी, पशुधन पालक यांना म्हशींची खरेदी विक्री करणे मोठे सोपे होणार आहे. भाव समजणार आहेत. तसेच जवळच्या शेतकऱ्यांना वाहतूक खर्च कमी लागणार आहे आणि राज्यातून बाहेरच्या राज्यातून येथे वेगवेगळ्या जातींच्या म्हशी येणार असल्यामुळे त्या खरेदी करणे सोपे होणार आहे, असे राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे यांनी सांगितले.
तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती राहाता येथे म्हैस बाजार शुभारंभ पार पडला. या शुभारंभ प्रसंगी माजी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा संचालक अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी मंत्री आमदार अण्णासाहेब म्हस्के यांच्या शुभहस्ते करण्यात आला आहे. या शुभारंभ प्रसंगी बाबासाहेब पोपटराव शिरसाट, ज्ञानदेव नारायण चौधरी, राहुल मच्छिंद्र धावणे, शांताराम सोपानराव जपे, राजेंद्र भागवत घुमसे आणि निलेश कानिफ बावके, रंजनाताई सोन्याभाऊ लहारे, RM Khedkar, Vijayrao उर्फ राजेंद्र बाबूराव कातोरे, दत्तात्रय विठ्ठल गोरे, जालिंदर दगडू गाढवे, संतोषराव लक्ष्मण गोरडे, सुभाष तुकाराम गायकवाड तसेच सचिन फकीरा कानकाटे, बाबासाहेब साकरुजी कांदळकर, मीनाताई भीमराज निर्मळ, सुभाष पंढरीनाथ मोठे सचिव, सर्व शेतकरी आणि व्यापारी वर्ग यांनी आपली हजेरी लावली होती. तसेच या शुभारंभ प्रसंगी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांनी स्वतः व्यापारी वर्गाचे गुलाब पुष्प व शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि प्रत्यक्षात व्यवहार कसा केला जातो याचे दृश्यांत बघून सरपंच डेअरी फार्मचे मालक ठाकूर शेठ यांचा सत्कार केला. तसेच व्यापारी अब्बासभाई, एजाजभाई, सचिन देसाई, नाजिम कुरेशी, आवेज कुरेशी, कैलास आहेर, गणेश आहेर, संतोष गदाई तसेच भगवती उद्योग समूहाचे मालक गोवर्धन गोसावी, योगेश साबळे, ख्वाजा शेख हाजी गफूर भाई पठाण, इमामभाई पठाण, परसराम आहेर, हनुमंत गव्हाणे, पुंडलिक गव्हाणे, सिकंदर पठाण, अरुण बोरुडे, गणेश देवकर आणि लोणी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल पवारदादा हमीद शेख, आरिफभाई सरफराज शेख, बाबासाहेब जगधने, ताराचंद बोरुडे तसेच योगेश बोरुडे आणि लोणी मार्केटमधील सर्वांच्या आवडतीचे व्यापारी चंदूमामा सोनवणे यांनी आपली हजेरी लावली होती.
अशा दररोज ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी लगेच आपल्या shirdi_prime_news चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.